चला, आज आपल्याला विविध प्रकारचे डायलॉग शिकायचे आहेत. डायलॉग म्हणजे संवाद. पाच मार्कासाठी दहावी आणि नववीला ही परीक्षेमध्ये येत असतात आणि स्पोकन इंग्लिशमध्ये इंग्रजी शिकण्यासाठी आणि इंग्रजी बोलण्यासाठी ते संवाद आपल्याला आले पाहिजेत. आलं का लक्षात? कुठलंही वाक्य शिकण्यासाठी. तर सर्वात प्रथम बघूया, डायलॉग म्हणजे काय? दोन व्यक्तीमधील संवाद. म्हणा, डायलॉग म्हणजे संवाद. डायलॉग म्हणजे संवाद. आता ग्रीन ग्रोसर म्हणा.
ग्रीन भाजीवाला.
भाजीवाला. आता ग्रोसरची स्पेलिंग बघा, G R O C E R आणि ग्रीन म्हणजे हिरव्या. हिरव्या भाजीपाला विकणारा माणूस, त्याला ग्रीन ग्रोसर म्हणतात. आता त्या ठिकाणी आपल्याला संवाद कसं करायचं? पहिला ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजेत ते आपण विचारू शकता. जसं की पहिला आहे इथं, have you tomatoes? म्हणा.
टोमॅटो.
टोमॅटो आहेत का हो? म्हणा.
टोमॅटो आहे का?
Have you chillies?
Chilli.
Chilli आहे का?
चिली आहे का?
Have you carrot? गाजर आहेत का?
गाजर आहे का?
Have you potato?
Potato.
बटाटे आहेत का?
बटाटे आहे का?
अशा प्रकारे आपण हे संवाद करू शकतो. आता उत्तर देत असताना तो समोरचा व्यक्ती म्हणेल येस. म्हणा.
Yes.
We have good potato, good tomato, good chilli, good onion.
We have good potato, good tomato, good chili, Good onion.
जे आपल्याला वस्तू पाहिजे ते ते व्यक्ती म्हणे आहे. हो, आमच्याजवळ चांगले टमाटे आहेत. त्यानंतर तिसरा व्यक्ती म्हणतो, give me two kilo. म्हणा, give me two kilo. समोरचा कस्टमर म्हणतो, मला दोन किलो द्या, मला दोन किलो द्या. त्यानंतर how much money? म्हणा, how much money? किती पैसे झाले?
किती पैसे झाले?
किंवा इथं आपण असं म्हणू शकतो, how much rupee, how much rupee किंवा how many सुद्धा म्हणू शकतो. दोन्ही शब्द बरोबर आहेत, मेनी आणि मच. लक्षात राहू द्या. How much किती रुपये, how many किती रुपये. आता बघा इथं जस्ट म्हणा, fifty rupee Sir.
Just fifty rupees. Sir.
फक्त पन्नास रुपये सर.
फक्त पन्नास रुपये सर.
दोन किलो टमाट्याचे पन्नास रुपये, मग पंचवीस रुपये किलो झाले टमाटे. त्यानंतर do you have good chillies? म्हणा, do you have good chillies?
Do you have good
इकडे लक्ष द्यायचं आणि इकडे बघायचं सगळ्यांनी, म्हणजे लक्ष आपल्याला बराबर उच्चार करताय. तुमच्या जवळ चांगल्या मिरच्या आहेत का?
तुमच्या जवळ चांगल्या मिरच्या आहेत का?
गिराईक विचारतंय. मग दुकानदार काय म्हणते? सर्टनली येस, निश्चितच आहेत. दुकानदार काय म्हणते? निश्चितच आहेत आमच्याकडे मिरच्या. आता त्यानंतर त्यानंतर किती मिरच्या पाहिजेत? Give me five kilo.
Five kilo.
मला काय करा, पाच किलो द्या. किती द्या? पाच किलो. त्यानंतर पुढचा प्रश्न, how do you sell? म्हणा, how do you sell?
How do you sell?
How do you sell?
How do you sell?
तुम्ही कसे विकतात?
तुम्ही कसे विकता?
कसे विकत आहेत?
कसे विकत आहे?
आता बघा, how do you sell म्हणजे एखादी वस्तू तुम्ही कशी विकत आहात. How do you sell chillies? म्हणा.
तुम्ही मिरच्या कशा विकतात?
तुम्ही मिरच्या कशा विकता?
How do you sell tomato?
How do you sell tomato?
तुम्ही टोमॅटो कसे विकतात?
तुम्ही टोमॅटो कसे विकता?
How do you sell books?
How do you sell books?
तुम्ही पुस्तकं कसे विकतात?
तुम्ही पुस्तके कसे विकता?
How do you sell notebooks?
How do you sell notebook?
असे अनेक प्रश्न आपण स्वतः बनवू शकतात आणि यांना प्रॅक्टिस होते. How do you sell dress? तुम्ही ड्रेस कसे विकता? आलं लक्षात? दुसरा प्रकार आहे what is cost of shirt, what is cost of dress, what is price of books. Price आणि कॉस्ट शब्द आपण पुढे पाहणार आहोत. तर त्या ठिकाणी बघा, दुकानदाराला विचारले की तुम्ही कसे विकता. आता दुकानदार काय म्हणतो म्हणा, very cheap Ten रुपये केजी, दहा रुपये किलो.
Very cheap. Ten रुपये केजी.
आता व्हेरी चीप म्हणजे स्वस्त. आता दुकानदार काय म्हणते, खूप स्वस्त, खूप स्वस्त म्हणा, खूप स्वस्त, दहा रुपये किलो.
आहे. आहे. खूप स्वस्त. दहा रुपये kilo.
Here are good carrots
Here are good carrots.
too.
Two.
मग दुकानदार त्या गिरायकाला काय म्हणतो की बाबा इथं चांगले गाजर सुद्धा आहेत, चांगले गाजर सुद्धा आहेत. Here are good carrots too. Too म्हणजे हे सुद्धा, आलं लक्षात? ही टू तो सुद्धा, शी टू ती सुद्धा, we to आम्ही सुद्धा, नोटबुक टू वही सुद्धा, बुक टू पुस्तक सुद्धा. टू ची स्पेलिंग काय?
T double O.
T double O. काय? T double O. तर हे असे गिराईक बोलत असतात. चला डायलॉग नंबर सेकंड मध्ये आता पाहणार आहोत at the grocer, at the grocer, at the grocer, किराणा दुकान.
At the grocer. At the grocer. Kirana.
Sir, how can I help you?
Sir, how can I help you?
Sir, मी आपली काय मदत करू शकतो?
Sir, मी आपली काय मदत करू शकतो?
कोणत्याही दुकानात गेल्यानंतर किंवा कुठल्याही कंपनीमध्ये किंवा एखाद्या शॉपमध्ये आपण गेल्यानंतर समोरची व्यक्ती काय म्हणतात, how can I help you, how can I assist you, how can I help you किंवा what do you want. म्हणा what do you want, तुम्हाला काय पाहिजे?
तुम्हाला काय पाहिजे?
सर असतील तर सर, मॅडम असतील तर मॅडम. आलं का लक्षात? हा, तर ह्या दुकानदाराने विचारलंय काय पाहिजे. आता कस्टमर काय म्हणतो, गिराईक, I have list of things, माझ्याकडे खूप साऱ्या गोष्टींची यादी आहे.
I have list of things. माझ्याकडे खूप गोष्टींची यादी आहे.
आणि जर समजा त्या माणसाला एक व्यक्ती गोष्ट पाहिजे असती तर तो म्हणला असता I want sugar, I want sugar, मला साखर पाहिजे.
मला साखर पाहिजे.
I want pulse, मला डाळ पाहिजे.
I want pulse. मला डाळ पाहिजे.
I want spice, मला मसाला पाहिजे.
I want spice. मला मसाला पाहिजे.
हा, तर इथं आता बघा काय काय पाहिजे. सो मेनी थिंग्स, मला खूप साऱ्या गोष्टी पाहिजेत. आता इकडे बघा काय काय पाहिजे. I want five kilo rice,
I want five kilo rice, two K G sugar, Half kilo tea.
two K G sugar, half kilo tea. आता बघा, मला पाच किलो तांदूळ, दोन किलो साखर, अर्धा किलो चहापत्ती, आता शाबू पाहिजे असेल, I want one K G sago.
मला पाच किलो तांदूळ, दोन किलो साखर, अर्धा किलो
I want one K G sago. Sago म्हणजे शाबू. मग अशा विविध गोष्टी तुम्ही मागू शकता. आलं लक्षात? हे झाले दुकानदाराला हे यादी सांगितली. आता पुढे काय म्हणतोय दुकानदार बघा, Do you want anything? Do you want anything? तुम्हाला आणखीन काय पाहिजे का? म्हणा, Do you want anything?
Do you want anything?
तुम्हाला आणखीन काय पाहिजे का?
तुम्हाला आणखी काय पाहिजे का?
समजा आता दुकानात तुम्ही गेलात, यादी दिली ना आणखीन जास्त काहीतरी पाहिजे, तर काय म्हणायचं? पाहिजे असेल, विसरताय ना सांगताना माणूस, Yes sir, I want soap. I want soap, मला साबण पाहिजे किंवा I want pen, मला पेन पाहिजे. I want notebook. आता पुढचा डायलॉग बघा. आता हे यादी सांगितली कस्टमरनं, आता दुकानदाराचे आणखीन काय द्यायचंय का? आणखीन काय द्यायचंय का? आता आणखीन ते गिराईक काय म्हणते बघा, येस म्हणा.
Yes.
Give us, आम्हाला द्या.
Give us. आम्हाला द्या.
अस म्हणजे काय? आम्हाला. हा, टू सोप, ही सोप म्हणजे साबण.
आम्हाला. Two soap.
आलं लक्षात? सोप म्हणजे साबण. Two soap, one K G peanut.
Two soap. One K G peanut.
Peanut म्हणजे शेंगदाणे.
Peanut म्हणजे शेंगदाणे.
ग्राउंडनट म्हणजे पण शेंगदाणे.
ग्राउंडनट म्हणजे शेंगदाणे.
Half K G rice flake.
Half K G rice flake.
Rice flake म्हणजे पोहे.
Rice flake म्हणजे पोहे.
पफ्ड राईस, मुरमुरे, राईस फ्लेक, पोहे.
पोहे राईस. मुरमुरे. राईस फ्लेक. पोहे.
लक्षात राहू द्या. तर ते काय म्हणतात, आता डबल यादी सांगितले आम्हाला. हो म्हणा, हो आम्हाला दोन किलो, दोन साबण, एक किलो शेंगदाणे, अर्धा किलो पोहे पाहिजेत.
दोन किलो, दोन साबण, एक किलो शेंगदाणे, अर्धा किलो पोहे पाहिजे.
आता दुकानदार शेवटला म्हणतोय, डायलॉग संपला, Here is your receipt. Here is your receipt. Sir, ही घ्या आपली पावती, ही घ्या आपली पावती. आता हे झालं दुकानदाराच. Thank you, धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
आता तिसरा डायलॉग लक्ष देऊन ऐकायचा, फक्त वाचन करायचं. आता मार्केट म्हणजे काय? बाजारामध्ये. कुठं? मार्केट म्हणजे बाजारात गेल्यानंतर आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी घ्यायच्या असतात. We want so many things, we can buy so many things, we wish to buy many things. आपल्याला भरपूर गोष्टी घ्यायच्या असतात, but we have limited money. But we have limited money. आपल्याकडे थोडे पैसे असतात, त्याच्यामुळं घरच्यांनी जे सांगितलं ते घ्यायचे असते. For example, let's go to market.
Let's go to market.
चला बाजारात जाऊया.
चला बाजारात जाऊया.
Let's go to shop.
Let's go to shop.
चला दुकानात जाऊया.
चला दुकानात जाऊया.
Let's go to friend's home.
Let's go to friend's home.
मित्राच्या घरी जाऊया.
चला जाऊया.
Let's go to swimming.
Swimming.
पोहाय जाऊया.
पोहायला जाऊया.
Let's go to dancing.
Let's go to dancing.
नाचाय जाऊया. Let's go to jumping.
Let's go to jumping.
उड्या माराय जाऊया. Let's go to study.
Let's go to study.
आता इथं कुठे जायचं आपल्याला? नाचाय नाही, हा नाही तर सुरू मग चीन टबाक डमडम. इकडे बघा, इथं काय आहे? बाजारात जायचंय. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला संवाद विचारायचा आहे. I want to buy म्हणा.
I want
मला विकत घ्यायचंय.
मला विकत घ्यायचंय.
वन डझन बनाना, किंवा जर तुम्हाला आणखीन जास्त असेल अर्धा डझन तर half dozen banana, half dozen banana, two dozen banana, three dozen banana.
One dozen banana. Two dozen banana. Three dozen banana.
D O Z E N.
D O Z E N.
हा, मला एक डझन केळी घ्यायची आहे.
एक डझन केळी घ्यायची आहे.
आता दुकानदार किंवा दुसरा आणखीन कुणी म्हणू शकतो एनिथिंग एल्स, आणखी काही, Anything you want, तुम्हाला आणखीन काय पाहिजे का?
Anything else? आणखी काही? Anything more? तुम्हाला आणखी काय पाहिजे का?
Anything you want to buy,
Anything you want to buy?
तुम्हाला आणखीन काय विकत घ्यायचंय का?
आणखी काय विकत घ्यायचं आहे का?
हा, do you want more, तुम्हाला जास्त पाहिजे का?
Do you want more? तुम्हाला जास्त पाहिजे का?
Do you want less, तुम्हाला थोडं पाहिजे का?
Do you want less? तुम्हाला थोडं पाहिजे का?
हा, आता कस्टमर किंवा तो व्यक्ती काय, नो, नाही, नथिंग, काहीच नाही.
No. नाही. Nothing. काहीच नाही.
हा, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा डायलॉग आहे how many. How many म्हणजे किती पाहिजे किंवा किती झाले. How many म्हणजे किती झाले. आता या ठिकाणी आपण डबल ते शब्द वापरू शकतो. How many rupee म्हणा, how many rupee किंवा how many money.
How many money?
आपल्याला काय विचारायचं, किती पैसे झाले, किती पैसे झाले. बॅग इकडे ठेवा, म्हणा how many money.
How many money?
एक जण इथे बसा. How many rupee, किती रुपये झाले, किती पैसे झाले.
How many rupee? किती रुपये झाले? किती पैसे झाले?
How much, लक्षात राहू द्या.
How much?
आता तिसरा व्यक्ती काय म्हणेल समोरचा की बघा या ठिकाणी जी किंमत आहे ते सांगतात की sir hundred rupee only, sir fifty rupee only, sir thousand rupee, thousand rupee, thousand rupee,
शंभर रुपये.
शंभर रुपये, वा वा, हजार रुपये. आता बघा what is cost, काय किंमत आहे.
What is cost? काय किंमत आहे?
What is price, काय किंमत आहे.
What is price? काय किंमत आहे?
हे प्रश्न किंमत विचारण्याचे आहे, लक्षात राहू द्या. किंवा what is money, किती पैसे.
What is money? किती पैसे?
हा, असे आपण किंमत विचारण्यासाठी हा शब्द वापरू शकतो. C O S T cost, price म्हणजे पैसे. पुढे बघा I need bag for fruits, मला फळांसाठी बॅग पाहिजे.
I need for fruits. मला मला बॅग पाहिजे.
बॅग for books, पुस्तकासाठी बॅग पाहिजे.
Bag books. पुस्तकासाठी बॅग पाहिजे.
Bag for dress, dress साठी बॅग पाहिजे.
Bag ड्रेससाठी बॅग पाहिजे.
I need bag, मला बॅगेची गरज आहे.
I need मला बॅगेची गरज आहे.
I need money, मला पैशाची गरज आहे.
I need money. मला पैशाची गरज आहे.
I need answer, मला उत्तराची गरज आहे.
I need answer. मला उत्तराची गरज आहे.
I need good question, मला चांगल्या प्रश्नाची गरज आहे.
I need good question. मला चांगल्या प्रश्नाची गरज आहे.
I need more money, मला जास्त पैशाची गरज आहे.
I need more money. मला जास्त पैशाची गरज आहे.
I need so many things,
I need so many things.
I need so many things, मला आणखीन गोष्टी पाहिजेत.
I need so many things. मला आणखी गोष्टी पाहिजे.
खूप साऱ्या गोष्टी पाहिजेत.
खूप साऱ्या गोष्टी पाहिजे.
त्यानंतर इथं बघा, आपल्याला ज्या गोष्टी पाहिजे त्याच्यासाठी आपण I need म्हणू शकतो. या ठिकाणी त्या दुकानदारा कस्टमरला म्हणजेच गिराईकाला काय पाहिजे? बॅग पाहिजे. कशासाठी? For fruits. Bag for vegetable म्हणा, बॅग फॉर व्हेजिटेबल.
Bag for vegetables.
पिशवी कशासाठी पाहिजे? भाज्यांसाठी. Bag for potato.
Bag for potato.
Bag कशासाठी पाहिजे?
बटाट्यासाठी.
बटाट्यासाठी. मग आता पुढे बघा, आता तो व्यक्ती काय म्हणतो गिराईक, take this big big sorry take this, हे घ्या, बिग बॅग, मोठी पिशवी, इन ट्वेंटी रुपी, ही घ्या मोठी बॅग वीस रुपयामध्ये.
Bag. Big bag. मोठी पिशवी. In twenty rupees. ही घ्या मोठी बॅग. वीस रुपयामध्ये.
Are you coming to cloth shop?
Are you coming to clothes shop?
समजा बाजारामध्ये एखादा मित्र आहे, any one your friend or any relative, it can ask you it can ask you तुम्हाला ते विचारू शकतात किंवा they ask, are you coming to cloth shop? तुला कपड्याच्या दुकानात यायचंय का? Are you coming to sweet sweet home? तुला केकच्या दुकानात किंवा पेढ्याच्या दुकानात यायचंय का? स्वीट म्हणजे काय? पेढे किंवा ज्या गोड वस्तू म्हणतात. आता म्हणा, are you coming to cloth shop?
Are you coming to clothes shop?
कपड्याच्या दुकानात येणार आहे का?
कपड्याच्या दुकानात येणार आहे का?
Are you coming to school?
Are you coming to school?
तुम्ही शाळेत येणार आहेत का?
तुम्ही शाळेत येणार आहे का?
Are you coming to home?
Are you coming to home?
तुम्ही घरी येणार आहेत का?
तुम्ही घरी येणार आहे का?
Are you coming to market?
Are you coming to market?
तुम्ही बाजारमध्ये येणार आहेत का?
तुम्ही बाजारामध्ये येणार आहे का?
Are you coming to dance?
Are you coming to dance?
तुम्ही डान्स करायला येणार आहेत का?
तुम्ही डान्स करायला येणार आहे का?
Are you coming to learn English?
Are you coming to learn English?
Are you coming to learn English? तुम्ही इंग्रजी शिकायला येणार आहेत का?
तुम्ही इंग्रजी शिकायला येणार आहे का?
Are you coming to write words?
Are you coming to write words?
तुम्ही शब्द लिहायला येणार आहेत का?
तुम्ही शब्द लिहायला येणार आहे का?
असेच प्रश्न आपण बनवू शकतात. आणि संवाद बनवत असताना एकच गोष्ट आहे, तुम्ही असा प्रॅक्टिस केली पाहिजे, सराव केला पाहिजे. Are you coming to giving exam? तुम्ही परीक्षा द्यायला येणार आहेत का? Are you coming to class? तू क्लासला येणार आहेस का? आता शेवटला बघा, नो.
No.
तो समोरचा व्यक्ती कुठेतरी जात असते, तो नाही म्हणते. आणि जर येणार असेल तर yes, I am coming. Yes म्हणा, yes I am coming.
I am coming. Yes. I am coming.
Of course I am coming.
Of course. I am coming.
हो, नक्की मी येणारच आहे.
हो. नक्की. मी येणारच आहे.
सर्टनली, निश्चितच, ऑफकोर्स, नक्कीच.
Certainly. निश्चितच. Of course. नक्कीच.
आता बघा, ते काय म्हणते, no, I am going to buy sweet. No, I am buying. हा, इकडे इकडे लक्ष देऊन डबल वाक्य म्हणायचंय. No, I am going to buy sweet.
No. I am going to buy sweet.
बायची spelling काय? B U Y. ते म्हणते कपड्याच्या दुकानात येणार का? हे म्हणते नाही, मी गोड विकत घ्यायला जात आहे. आता बघा, नाव, ह्याला काय म्हणायचं?
Now.
नाऊ, आता.
Now. आता.
Now money is finished.
Now money is finished.
Now money is over.
Now money is over.
आता पैसे संपले, आता पैसे संपले.
संपले.
अशा प्रकारे आपण डायलॉग किंवा संवाद बनवू शकतो.
चौथा दहावीसाठी आपला महत्वपूर्ण संवाद आहे. नववी, दहावी, अकरावी, बारावी, फर्स्ट इयर, सेकंड इयर कुठल्याही एक्झामसाठी ग्रामरमध्ये डायलॉग रायटिंग, त्यानंतर स्टोरी रायटिंग, त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह the theme किंवा एक्सपांड the theme, विषयाला किंवा दिलेल्या विषयाला विस्तृत करा किंवा एखाद्या गोष्टीवर स्टोरी लिहा, कहाणी लेखन किंवा ऍडव्हर्टाईज म्हणजे जाहिरात लिहा, न्यूज मेकिंग, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला काय संवाद आला पाहिजे, डायलॉग आला पाहिजे. आलं लक्षात? डायलॉग, जम्बल्ड डायलॉग म्हणजे काय केलेलं असतं, क्रम बदललेला असतो डायलॉगचा, ते एकत्रित लावायचा, ते सुद्धा दहावीला प्रश्न आहे. किंवा संवाद बनवायचा असेल स्पीच, भाषण तयार करा, ते सुद्धा पाच मार्काला आहे. तर डायलॉग आला पाहिजे हर्षद, काय आला पाहिजे? संवाद. आता चौथा प्रकार सुरू आहे at the dentist. At the dentist कुठल्याही डॉक्टर पाशी तुम्ही गेला तरी तुम्ही डायलॉग तयार करू शकता. उदाहरणार्थ ऍट the I hospital किंवा लेग हॉस्पिटल, काही तुम्ही सांगू शकता. किंवा ऍट the hospital, नुसतं एवढं टाका हॉस्पिटलमध्ये आणि डॉक्टरला सांगा की pain in my leg, pain in my hand, pain in my head, कुठेही सांगतो जिथं दुखायला लागलं तिथं त्याच्यासाठी काय शब्द आहे? पेन. लिहायचा पेन नाही, पी ए आय एन. काय? P A I N. आता बघा, डॉक्टर I have म्हणा, doctor I have pain in my tooth.
I have pain in my tooth.
Doctor माझ्या दातात दुखत आहे.
Doctor, माझ्या दातात दुखत आहे.
आता डॉक्टर म्हणणार let me see, मला पाहू द्या.
Let me see. मला पाहू द्या.
What happen, काय झालंय ते.
What happened? काय झाले ते?
त्यानंतर I could not sleep at night.
I could not sleep at night.
आता तो जो पेशंट आहे तो काय म्हणतोय, मी रात्री झोपू सुद्धा शकलो नाही, एवढं माझं दुखत होतं. I could not sleep at night, me रात्री झोपू शकलो नाही.
I could not sleep at night.
त्यानंतर ओपन your mouth.
Open your mouth.
आता इथं जर समजा पाय असेल तर आपण असं सुद्धा म्हणू शकता, शो काय, शो मी your hand किंवा काय जे असेल ते, जे समजा जे दुखत आहे, शो मी, आलं का लक्षात, शो मी your hand, कुठे दुखत आहे ते बघू दे मला, आलं का लक्षात. किंवा आता दात दुखत आहे, ओपन your mouth, मला तुमचे तोंड दात बघू द्या किंवा तुमचे तोंड उघडा. आता इथं बघा I will दिले, I will चा फुल फॉर्म आहे I W I double L, इथं फक्त शॉर्टकट मध्ये I double L लिहिलेलं असते. तर I will inject, doctor काय म्हणते, I will inject, मी काय करतो आता इंजेक्शन देतो. इंजेक्शन देणे आणि इंजेक्ट करणे ह्याच्यात फरक आहे बघा. इंजेक्ट करणे म्हणजे इंजेक्शन देणे, आलं लक्षात. किंवा I will injection असं म्हणू शकत नाही, क्रियापद आहे ते, इंजेक्ट म्हणजे टोचणे. हा, तर ते काय म्हणते आता मी इंजेक्शन देतो, पण काय म्हणते पेशंट, नो. काय म्हणते, नो, नको म्हणा, नको. I fear to injection,
I fear to injection.
नको, मी इंजेक्शनला भीतो किंवा मला इंजेक्शन किंवा मला इंजेक्शनची भीती वाटते.
मी इंजेक्शनला भीतो.
मग बघा, did it Hurt much.
Did
Hurt म्हणजे जखम. हर्ट म्हणजे जखम, दुखणे, वेदना. हर्ट हर्ट म्हणजे जखम, वेदना आहे. आणि दुसरा एक हर्ट आहे, H E A R T, heart म्हणजे हृदय. आलं लक्षात? ते हर्ट वेगळं. हा हा आणि हे हार्ट आपलं जे जखम आहे. तर खूप दुखल्यासारखं वाटतं का? आलं लक्षात? इंजेक्शन वगैरे देताना किंवा जखमेवर समजा टाके वगैरे घेताना स्टिच, स्टिच म्हणजे टाके घेणे, शिवणे. स्टिच शब्द आहे. काय? स्टिच म्हणजे टाके घेणे किंवा शिवणे. त्यानंतर what a relief. What a relief. आता पेशंट काय म्हणते? वाव किंवा खूप आराम वाटला. रिलीफ म्हणजे काय? आराम. म्हणा रिलीफ, आराम किंवा एकदम व्यवस्थित कमी वेदना झाल्यासारखं वाटणे. हे झाले डायलॉग. चार डायलॉग आपण तयार केलेत. व्हिडिओ संपूर्ण बघायचा, लिहून घ्यायचे नोट्स, समजलं नाही तर पुन्हा बघायचे. जर इंग्रजी शिकायची असेल तर एक एक शब्द आणि एक एक डायलॉग महत्वाचा आहे. ज्याला नाही अभ्यास करायचा त्याने व्हिडिओला हात सुद्धा लावायचा नाही. आता इकडे बघूया, नवीन टॉपिक आहे व्हर्बल फ्रेज. म्हणा व्हर्बल फ्रेज. दोन शब्द वेगवेगळे, त्याचा अर्थ मात्र एक तयार होतोय. दोन शब्द वेगळे पण त्याचा अर्थ वेगळा निघतो. दोन्ही शब्द एक तर आले तर त्याचा अर्थ वेगळा होतो. उदाहरणार्थ ब्रेक म्हणजे काय? तुटणे. पण ह्याचा एकत्र जर शब्द केला तर अर्थ वेगळा येतोय. बघा, ब्रेकअप शेवट करणे किंवा एखाद्या गोष्टीचा अंत होणे. आता ह्या फ्रेझल वर्बला ओळखायचं कसं? इकडे बघा, क्रियापद असते याच्यामध्ये. काय असते? क्रियापद. व्हर्ब असते म्हणजे क्रिया दाखवलेली असते. आणि हे आहे वाक्यप्रचार. काय आहे? वाक्यप्रचार. की आपण बोलत असताना छोटे छोटे शब्द वापरतो. आणि म्हणी जसे आहेत, म्हणी म्हणीमध्ये कसे वेगळा अर्थ असतो, खूप मोठ्या दोन तीन शब्दाचे असतात. पण व्हर्बल फ्रेज जी आहे ती थोडीच असते, छोटी. तर यामध्ये बघा, क्रियापद युक्त फ्रेज असते. यामध्ये काय असते? क्रियापद सुद्धा असते. या ठिकाणी लक्षात राहू द्या, वाक्यप्रचार. आपण पाहिलं ब्रेकआउट शेवट करणे. दुसरं म्हणा ऍक्ट फॉर, च्या वतीने पाहणे. कॅरी ऑन, चालू ठेवणे, चालू राहू देणे.
Carry on. चालू ठेवणे. चालू राहू देणे.
बघा, आता एखादा शब्द आपण बोलत आहे आणि एखादा कोणी व्यक्ती आला तर ते म्हणू शकते carry on, carry on, continue करा, निघून जाते. आलं का लक्षात? किंवा तुम्ही काय करा, कॅरी ऑन करा, चालू राहू द्या. कट ऑफ, थांबणे किंवा एखाद्या गोष्टीचा शेवट.
थांबणे.
परीक्षेची काय येते? कट ऑफ येते. किती कट ऑफ लागले? शंभर मार्क पडले तर ऐंशीच्या वरचे लोक घेतात सगळे. ज्याला ऐंशी मार्क पडले तर त्याच्यापासून तिथपर्यंत लोक घेतात ऐंशी पर्यंत. ज्याला एकोणऐंशी पडले ते घेत नाहीत. का? कट ऑफ तेवढे लागले म्हणायचे. म्हणजे शंभर पैकी ज्याला ऐंशी मार्क पडले तेवढे पास, आणि एकोणऐंशी वाले खाली सगळेच मग नापास, अठ्याहत्तर पंच्याहत्तर वाले. म्हणजे कट ऑफ म्हणजे ते थांबले. कट ऑफ शब्द परीक्षेच्या बाबतीत वापरला जातो. किती कट ऑफ लागले पोलीस भरतीचे, किती कट ऑफ लागली, पीएसआय चे कट ऑफ किती लागले, म्हणजे शंभर पैकी किती पासून वरचे घेतले त्याला कट ऑफ म्हणतात. ड्रॉबॅक, कमजोरी,
ड्रॉबॅक. कमजोरी.
Weakness, Humanity.
weakness.
आता हा एक शब्द आपण मध्ये ऍडिशनल घेतलेला, मानवता. ह्युमॅनिटी म्हणजे काय? मानवता. आता इथे एक सुविचार घेतला, humanity is the झोपलात का काय? Humanity is the best religion.
Humanity is the best religion.
माणुसकी हाच धर्म आहे.
माणुसकी हा धर्म आहे.
Hold on.
Hold on.
बोलताना थांबणे किंवा एखादी गोष्ट काम करत असताना धरून ठेवणे.
बोलताना थांबणे.
होल्ड ऑन, पकडून ठेव. होल्ड ऑन, धरून ठेव, पकडून ठेव, थांब.
Hold on. पकडून ठेव. पकडून ठेव. थांब.
हा, थ्रो अवे, फेकून द्या.
आले. फेकून द्या.
रन अवे, पळून जाणे.
रन पळून जाणे.
पिक आउट, निवडणे, उचलणे.
टिकाऊ. निवडणे.
त्यानंतर कीप it up, चालू ठेवणे.
Keep it up. चालू ठेवणे.
असेच प्रयत्न करा. अरे म्हणा, असेच प्रयत्न करा.
असेच प्रयत्न करा.
आणि मेकअप, तयार करणे.
तयार करणे.
म्हशीचा मेकअप, म्हशीला मेकअप करणे म्हणजेच काय?
म्हशीचा
एखाद्या गोष्टीला तयार करणे.